मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मराठी आरक्षणासाठीचा मोर्चा उद्या नवी मुंबईत धडकणार आहे. मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक या ठिकाणी दाखल होणार असल्यानं नवी मुंबईतील एपीएमसीतील सर्व मार्केट बंद करण्यात आली आहेत. वाशीमधल्या एपीएमसी मार्केटमध्ये त्यांचा रात्रीच्या मुक्कामाची जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे पाचही बाजार पूर्णपणे बंद ठेवण्यात आले आहेत.
मी दिलीपराव तांबोळी, उपाध्यक्ष, फळ मार्केट व्यापारी असोसिएशन. आम्ही सर्व जुन्नर, आंबेगाव आणि खेड तालुक्यातले व्यापारी आहेत. शिवजन्मभूमीतील आम्ही व्यापारी आहे. आमचं कर्तव्य आहे की ह्या मराठांना सपोर्ट देण्यासाठी यांची राहण्याची, खाण्याची व्यवस्था आम्ही या मार्केटमध्ये केलेली आहे. त्यामुळे आमचा सर्व पाठिंबा मराठी व्यापाऱ्यांचा या मनोज जरांगे पाटलांच्या पाठी आहे. आम्ही पक्षबिक्ष सोडून आम्ही मनोज जरांगे पाटील राहणार आहे आणि यांची 2 दिवसाची व्यवस्था मार्केटच्या वतीने करण्यात येईल एवढीच विनंती करून आणि मार्केट पूर्ण साही मार्केट बंद ठेवण्यात आलेले आहे आणि त्यांच्यासाठी जेवणाची, राहण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
पूर्णपणे मार्केट बंद आहे. माथाडी कामगार कामगार सगळे.